आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्याबद्दल जे नागपूरमध्ये घडलं ते दुर्दैवी आणि निंदनीय. ऑल इंडिया पॅंथर सेना या दुर्दैवी घटनेचा निषेध करत आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा गावकुसामध्ये फिरत असतो, राज्यभर फिरत असतो, तेव्हा कुठंतरी गावामध्ये कवाडे सरांच्या काळातील कार्यकर्ते आम्हाला भेटतात आणि म्हणतात, दीपक भाई तुम्ही सुद्धा सरांसारखेच फिरता, सरांसारखाच संघर्ष आहे, सरांसारखीच डरकाळी आहे, आम्हाला तुमच्यामध्ये कवाडे सर दिसतात. मी तेवढा मोठा नाही आहे आणि होऊही शकत नाही, पण त्यांची भाबडी जी काही विधानं असतात त्यातून नक्कीच हे कळतं की या सर्व नेत्यांनी किती संघर्ष आणि काम केलेलं आहे. गावातल्या अनेक गावकुसामध्ये हे नेते पोहोचले, त्यांच्याकडून जो आवाज उठवता येईल तो आवाज उठवला, संघर्ष केला आणि आज त्यांना आम्ही काय देतोय तर अवमान देतोय. हे होता कामा नये. राजकीय भूमिका आहेत, पण ते जर सरकारच्या विरोधात भूमिका मांडण्यासाठी आपल्या सोबत येत असतील तर त्यांचं स्वागत करणं गरजेचं होतं. नागपूरच्या कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की हे कोण लोक आहेत जे सातत्याने चळवळीला, आंदोलनाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करते, याचा शोध लावण्याची वेळ आलेली आहे. सभागृहात समाज बांधव बसलेला होता, पण उठून उभा राहून जे मोजके लोक ओरडत होते त्यांचा उद्देश काय होता? आज सगळ्या महाराष्ट्रात महाबोधी बुद्धविहार धम्मध्वज यात्रेची बातमी नाही, पण कवाडे सरांचा अपमान कसा झाला, कवाडे सरांना समाजानं कसं नाकारलं, कवाडे सरनी काढता पाय कसा घेतला, अशा बातम्या मनुवादी मीडियाने बनवल्या. याला कारणीभूत कोण आहे? मग ह्या चार लोकांचं आधीच ठरलं होतं का? हे कोण चार लोक आहेत जे सातत्याने महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीला वेगळ्या दिशेने घेऊन जातात, आंदोलनं मोडीत काढतात, आंदोलनाला वेगळे वळणं देतात आणि या ठिकाणी सरकारला कशी मदत होईल अशी भूमिका घेतात? या लोकांचा शोध घेणं सुद्धा आता काळाची गरज आहे. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तो कायम राहील. इतिहासात सुद्धा त्यांच्या कार्याची नोंद होईल आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना ज्यांनी कुणी वेगळी वागणूक दिली ती वागणूक दुर्दैवी आहे, हेच आमचं या ठिकाणी विधान आहे. आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर.